एक काळ असाही होता जेव्हा संपूर्ण घर एकाच टॉवेलने आंघोळ करायचे. दुधाचा नंबर आळीपाळीने यायचा. धाकटा आईजवळ झोपून हुशारकी मारायचा. वडिलांच्या माराची भीती सर्वांना सतावत होती. मावशीच्या येण्याने वातावरण शांत होत असे. संपूर्ण घर रविवार आणि सण श्रीखंडपुरी खाऊन साजरे करायचे. मोठ्या भावाचे कपडे त्याला लहान कधी होतात याची वाट पाहायची. शाळेत धाकट्याला मोठ्या भावाच्या ताकदीचा धाक होता. भाऊ बहिणीचं प्रेम हे सर्वात मोठे बंधन होते. पैशाचे महत्त्व कोणाला माहीतही नव्हतं. मोठ्याचं दप्तर, पुस्तके, सायकल, कपडे, खेळणी, पेन्सिल, पाटी, चप्पल धाकट्याचीच होती. तो मामा आणि आजोबा यांच्यावर आपला हक्क सांगत असे. आता टॉवेल वेगळा झाला. दूध ओसांडून वाहू लागले. आई तळमळू लागली. वडील घाबरू लागले. मावशीपासून दूर झालो. पुरीऐवजी पिझ्झा, बर्गर, मोमो आला. कपडेही वैयक्तिक झाले. भावांपासून दूर गेलो. बहिणीचं प्रेम कमी झाले. पैसा महत्त्वाचा झाला आहे. आता सर्व काही नवीन हवे आहे. आजी आजोबा वगैरे औपचारिक झाले. पाकिटात नोटा आल्या. अनेक भाषा शिकल्या, पण संस्कृती विसरलो. खूप काही मिळालं, पण खूप काही गमावलं. नात्यांचा अर्थ बदलला आहे. आपण जगतो असे दिसते, पण जगणे असंवेदनशील झाले. कृपया विचार करा, आपण कुठे होतो, कुठे पोहोचलो. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.